चला चला.
किती कमी वय आहे, किती बेकार, म्हणजे वय किती आहे तुझं? लाज वाटते का तुला थोडीशी?
आता तोंड लपवत आहे.
हा, आता तोंड लपवत आहे आणि इतके बे खरंच ना डेंजर लोक आहे एकदम.
काय चालू होत होता इथं?
इथे इन शॉर्ट प्रॉस्टिट्यूशनच काम चालू होतं. हा, आणि दिवसभर हाच मुलगा इथे राहायचा, कंटिन्यू गेट बंद राहायचं. कधी पण मुली यायच्या रात्री बेरात्री, मुलं यायचे, सकाळी यायचे, रात्री यायचे.
कंटिन्यू त्यांचं नेहमीचं रोजचं रुटीन चालू होतं त्यांचं. आम्ही पुष्कळदा बोलायला गेलो त्यांना, पण मग ते रिस्पॉन्सच देत नव्हते आमच्याकडे, हेच करायला तयार नव्हते.
आता जे झालं ते खूपच चांगलं झालं. एक अर्थे आमच्या कॉलनीतलं नाव खराब होण्याच्या आधीच वाचलं.